लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? लाडक्या बहिणींना ई केवायसीसाठी मुदतवाढ मिळेल का? आणि लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? असे प्रश्न आता लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना ई केवायसीसाठी मुदतवाढ मिळेल याबाबत अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. अपडेट आली की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आणि आता राहिला दुसरा प्रश्न की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींना येत्या 5 फेब्रुवारीच्या अगोदरच जानेवारीचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण 5 फेब्रुवारीला आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि या निवडणुका अगोदरच तुम्हाला म्हणजेच जो काही जानेवारीचा हप्ता राहिलेला आहे तो जानेवारीचा हप्ता या 5 फेब्रुवारीच्या अगोदर मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि आता राहिला तिसरा प्रश्न की लाडक्या बहिणींना 1500चे 2100 रुपये कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, याबाबतसुद्धा अजून शासनाकडून काहीही अपडेट नाही आहे. याबाबत काहीही अपडेट असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच Ladki Bahin योजनेबाबत काहीही अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ती पोहोचेल.